नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. मात्र ही मालिका बंद होत आहे, त्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज आहे. तर प्रेक्षकांसाठी एक मोठा धक्का समोर येत आहे, कारण थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेनंतर स्टार प्रवाहच्या आणखी एका मालिकेने गाथा गुंडाळलेला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेपाठोपाठ आता आणखी एक मालिका संपणार आहे. काही मालिका अनेक वर्षे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात, त्या मालिकांना प्रेक्षकांचं प्रेम मिळतं, त्यातील पात्र सुद्धा कायम प्रेक्षकांच्या लक्षात राहतात. त्यातीलच एक मालिका म्हणजे स्टार प्रवाहची आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका. मात्र आता आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. सोशल मीडियावर मालिका लवकर संपणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या नंतर आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका संपणार असल्याचं समजलं आहे. त्यामुळे प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे, कारण आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या जागी आता आपल्यांना शुभविवाह ही मालिका पाहायला भेटणार आहे. त्यामुळे आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका बंद होणार का असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका बंद होणार का, तिची वेळ बदलणार, हे खाली कमेंट करून नक्की कळवा.